नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की 10 शेळ्यांचा वार्षिक उत्पन्न किती, खर्च किती आणि भांडवल किती लागतं याविषयी संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, ज्यांनी अजून शेळीपालनाला सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणारच आहेत आणि ज्यांनी शेळीपालनाला सुरुवात केली आहेत, ज्यांच्या ऑलरेडी शेळ्या आहेत त्यांच्यासुद्धा ज्ञानामध्ये भर पाडणारा हा व्हिडिओ आहे. म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा, अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. आता व्यवसाय उभा करायचा म्हटल्यानंतर ना पहिल्यांदा मुद्दा येतो की भांडवलाचा. भांडवल कसा उभा करायचा आणि ते भांडवल किती लागतंय. तर मित्रांनो, या 10 शेळ्यांचं शेळीपालन करत असताना आपल्याला भांडवल लागणार आहे की एक तर शेडसाठी खर्च होणार आहे आणि दुसरी गोष्ट शेळ्यांसाठी खर्च होणार आहे, शेळ्या खरेदी करण्यासाठी, आणि तिसरी गोष्ट चाऱ्यावरती खर्च होणार आहे. मित्रांनो, चाऱ्यामध्ये आपण खुराकसुद्धा धरू शकतोय, त्यामध्ये ज्या शेळ्यांना लागणारे टॅबलेट्स आहेत त्यासुद्धा आपण धरू शकतोय. अशा पद्धतीने आपला खर्च होणार आहे. आता एक एक टप्प्याने आपण पाहणार आहोत, एक एक मुद्द्याने आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा काय आहे की शेड व्यवस्थापनामध्ये आपल्याला 2 कंपार्टमेंट करावं लागणार आहे, एक तर शेळ्यांसाठी आणि दुसरं करडांसाठी. आता शेळ्यांसाठी एक गव्हाण करावं लागेल आणि करडांसाठी एक गव्हाण करावं लागेल. 2 कंपार्टमेंट झाल्या, 2 गव्हाणी झाल्या आणि पाणी पिण्यासाठी त्यांचं व्यवस्थापन त्या शेडमध्ये करायचं आहे. आता 10 शेळ्यांसाठी शेड किती बाय कितीचं लागणार आहे? तर मित्रांनो, 10 बाय 10 शेळ्यांसाठी 10 बाय 25चा शेड करावा लागेल. त्यामध्ये 10 बाय 15चा एक कंपार्टमेंट शेळ्यांसाठी आणि 10 बाय 10चा एक कंपार्टमेंट करडांसाठी, अशा पद्धतीने 10 बाय 25चा शेड आपल्याला करावा लागणार आहे. त्यामध्ये गव्हाण असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टी करायचं आहे. आता 10 बाय 25चा शेड बनवण्यासाठी खर्च किती लागणार आहे ते आपल्या आपल्या हिशोबाने आपल्याला ठरवायचं आहे, कारण सगळीकडे मजुरीचा दर वगैरे काही सारखं नसतं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. अंदाजे सांगायचं झालं तर आपल्याला 10 बाय 10 शेळ्यांसाठी 10 बाय 25चा शेड बनवण्यासाठी त्याच्यामध्ये गव्हाण, पाण्याची व्यवस्थापन सगळ्या गोष्टी करण्यासाठी जवळपास 25 ते 30 हजार रुपये कमीत कमी खर्च येईल. किंवा जर आपण कमीत कमी खर्च करायचं ठरवलं तर आपल्याला 15 ते 20 हजारमध्ये सुद्धा होऊ शकतं, पण त्यासाठी नियोजन महत्त्वाचं आहे आणि जुगाड पद्धतीचा त्या ठिकाणी वापर करावा लागेल. आता उत्पन्न किती होणार आहे ते सांगणारच आहे, त्याआधी आपण चारा व्यवस्थापनासाठी काय करावं ते पाहू. तर मित्रांनो, चारा व्यवस्थापनासाठी आपलं शेत असणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या शेतामध्ये आपल्याला चारा व्यवस्थापन करायचं आहे. तर 10 शेळ्यांसाठी किती चारा व्यवस्थापन करायचं? तर मित्रांनो, सुरुवातीला आपण 5 ते 6 प्रकारचे हिरवे चारे त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये लागवायचं आहे, प्रत्येकी 2-2 गुंठे. आता 5 ते 6 प्रकारचे चारे कोणकोणते? तर मित्रांनो, एक तर मेथी घास आहे, दशरथ घास आहे, हदगा आहे, तुती आहे, शेवरी आहे, सुबाबळ आहे. अशा पद्धतीने 6 प्रकारचे चारे या ठिकाणी होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, थोडासा आपल्या शेडमध्ये आपल्याला सुका चारा स्टॉक करून ठेवायचा आहे. त्यामध्ये तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल, अजून आपल्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध असतात जसे की मूग असेल, उडीद असेल, याचेसुद्धा आपण त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवू शकतो. त्याचेसुद्धा चांगल्या पद्धतीने शेळ्या खात असतात.
अजून ज्वारीचं सुद्धा भुसा शेळ्या चांगल्या पद्धतीने खातात, कडबा खातात. त्या पद्धतीने आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते आपण स्टॉक करून ठेवायचं आहे. चारा व्यवस्थापन करण्यासाठी आपलं स्वतःचं शेत असल्यामुळे आपलं खर्च होणार आहे फक्त ते बी बियाण्यावरती आणि मजुरीवरती. अशा पद्धतीने आपण चारा व्यवस्थापनासाठी कमीत कमी आपलं खर्च होणार आहे 5,000पर्यंत. हे अंदाजे आपण सांगत आहे मित्रांनो, याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. पण चारा व्यवस्थापन करत असताना एक आहे की मित्रांनो, शक्यतो शेडच्या जवळ चारा व्यवस्थापन करा, म्हणजे तुम्हाला शेळ्यांसाठी चारा आणण्यासाठी वेळ वाया जाणार नाही किंवा लांब होणार नाही. या हिशोबाने तुम्ही शेडच्या जवळपास आपण चारा व्यवस्थापन करू शकता. आता शेळ्या खरेदी करत असताना तिसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीवर खर्च होणार आहे, ते म्हणजे शेळ्यावरती. आता शेळीपालनामध्ये शेळी ही महत्त्वाची गोष्ट आहे. शेळी खरेदी करत असताना क्वालिटीच्या शेळ्या खरेदी केल्या पाहिजे आणि जेवढा आपण क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करू तेवढं आपलं उत्पन्नही जास्त असणार आहे.
आता व्हिडिओमध्ये ही जी शेळी दिसत आहे, अशा शेळी जर आपल्याला खरेदी करायचं झालं तर अशा एखाद्या शेळीचे व्यालेले किंवा गाभण शेळीची किंमत जवळपास 15 ते 20 हजारच्या पुढंच आहे. जवळपास 20,000 जरी आपण पकडलो तर एका शेळीचे 10 शेळीचे होणार आहेत 3 लाख रुपये. एक शेळीचे 20,000 म्हणजे 10 शेळीचे 2 लाख रुपये होणार आहेत. अशा पद्धतीने शेळीपालनाला सुरुवात करत असताना चांगल्यातल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या निवडा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल. जेवढ्या जास्त किमतीच्या शेळ्या निवडाल तेवढं तुम्हाला उत्पन्नही जास्त मिळणार आहे. म्हणून चांगल्या मोठ्या राशीतल्या जास्त दूध देणाऱ्या आणि जास्त 2 ते 3 कडं देणाऱ्या शेळ्या आपल्याला निवडायचं आहे. आणि या शेळ्यांची किंमत जवळपास 20,000च्या पुढंच असणार आहे. 20,000 रुपये जरी आपण पकडलो तर 10 शेळ्यांचा होणार आहे 2 लाख रुपये. अशा पद्धतीने आपलं शेडवर एक जवळपास 30 ते 30,000 रुपये आणि चाऱ्यावर एक 5,000 रुपये, म्हणजे असं 35 शेड आणि चाऱ्यासाठी आपल्याला 35,000 खर्च होणार आहे आणि या शेळ्यांसाठी 2 लाख, असे 2,35,000 रुपये आपलं खर्च होणार आहे. अजून सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला खुराक असतील, मेडिसिन असेल आणि या इतर गोष्टीसाठी आपल्याला सगळे मिळून राऊंड फिगर 2.5 लाख रुपये खर्च होणार आहे. 10 शेळ्यांचा शेड उभारणी करण्यासाठी, सगळ्या शेळ्या आणण्यासाठी, शेड उभारणीसाठी, चारा व्यवस्थापन करण्यासाठी, त्यांचा खुराक असेल, मेडिसिन असेल, या सगळ्या गोष्टीवर खर्च करण्यासाठी आपल्याला जवळपास 2.5 लाख रुपये आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता 2.5 लाख रुपये खर्च करून आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून शेड उभारणी करून चांगल्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला उत्पन्न किती मिळू शकतं, तर मित्रांनो पाहूया.
आपण शेळ्या घेत असतानाच व्यालेल्या किंवा गाभण शेळ्या घेणार आहोत, म्हणजे आपल्याकडे शेळ्या आल्याबरोबर आपल्याला करडं उपलब्ध असणार आहेत. म्हणजे आपल्याकडे एक शेळी आणि 2 करडं, सरासरी आपण 2च धरू, 3 धरणार नाही. राऊंड फिगर आपण 2 शेळ्या, प्रत्येक शेळीचा 2 करडं धरलो तरी आपल्याला 10 शेळ्यांच्या सुरुवाती काळामध्ये 20 करडं मिळणार आहेत.
त्या 20 करडांचा आपण चांगल्या पद्धतीने सांभाळ केलो तर आपल्याला 6 महिन्यामध्ये, 6 ते 7 महिन्यामध्ये एका करडावर 1000 रुपये खर्च होणार आहे सरासरी. आणि एक करडू सरासरी फिमेल असेल मेल असेल सगळे मिळून सरासरी आपलं 7 ते 8 हजार रुपयेमध्ये कमीत कमी जाणार आहे. आणि 8,000ला जर आपण एक करडू विकलो आणि त्याच्यावर जर 1,000 खर्च झालं तर आपल्याला निव्वळ नफा मिळणार आहे एका करडामागे 7,000 रुपये. आता 20 करडांचं किती होईल तर मित्रांनो 20 करडांचं होईल 1,40,000 रुपये. शेळीची एक वेत 7 महिन्याचा असतो, म्हणजे आपली शेळी व्याल्यानंतर परत 2 महिन्यानं गाभ राहत असते. म्हणजे आपली शेळी खरेदी करून आणल्यानंतर परत 7 महिन्यामध्ये परत व्यायला येणार आहे आणि 7 महिन्यामध्ये आपल्या करडांचं आपल्याला 1,40,000 रुपये निव्वळ नफा होणार आहे आणि पुढच्या वेताला परत 1,40,000 रुपये आपल्या शेळ्यांचा करडामध्ये आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला शेळ्या खरेदी केल्यानंतर 14 महिन्यामध्ये 2,80,000 रुपये निव्वळ नफा होणार आहे आणि आपल्या शेळ्या बाजूला ठेवून अशा पद्धतीने आपण नियोजन करून वर्षाकाठी 14 महिन्यामध्ये 2,80,000 रुपये निव्वळ नफा 10 शेळ्यापासून घेऊ शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला नियोजन काटेकोर करावं लागेल, शेळी व्यवस्थापन चांगलं करावं लागेल, शेळ्या चांगल्या निवडावं लागेल आणि अपार कष्ट करावं लागेल. जिद्दीने मेहनतीने सगळ्या संकटावर मात करून आपल्याला ज्यावेळेस या गोष्टी करणार आहेत त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपलं शेळीपालन व्यवसाय यशस्वी होणार आहे. अशा पद्धतीने आपण नियोजन करून शेळीपालन करू शकतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि या ठिकाणी इथंच थांबूया. जय जवान, जय किसान. धन्यवाद.